एक मोठी बातमी समोर येते. अजित पवार यांनी थेट मुख्यमंत्री पदासाठी प्रस्ताव अमित शहा यांच्याकडे ठेवल्याची माहिती समोर आलेली आहे. जेव्हा अमित शहा आपला दोन दिवसाचा मुंबईचा दौरा जो आहे तो संपवून दिल्लीसाठी जात होते, त्यावेळेला विमानतळावर एक छोटेखानी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जेव्हाही विधानसभाची निवडणूक होईल त्यानंतर माझं नाव मुख्यमंत्री म्हणून घोषित करा अशा प्रकारचा प्रस्ताव जो आहे तो केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासमोर ठेवल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे आणि त्यानंतर राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडालेली आहे. ही माहिती जी आहे ते ती द हिंदू या इंग्रजी दैनिकानं दिलेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी अजित पवार यांची जी काही अभिलाषा आहे ती समोर आल्याचं पाहायला मिळतंय. मागचे आपण पाहिलेलं आहे की अजित पवार यांची मुख्यमंत्री बनण्याची जी काही इच्छा आहे ती कधीही लपून राहिलेली नाहीये. त्यांनी अनेकदा उघड यामध्ये या त्यांच्या जी इच्छा आहे त्याबाबत वक्तव्य केलेलं होतं आणि आता तसंच त्यांनी काहीसा प्रस्ताव जो आहे तो अमित शहा यांच्यासमोर मांडलेला आहे. आपण पाहिलं तर अमित शहा हे मुंबईच्या दौऱ्यावर दोन दिवस होते. या दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये त्यांनी अनेक बैठका घेतल्या, महायुतीच्या नेत्यांच्या बैठका घेतल्या, भाजपाच्या नेत्यांच्या बैठका घेतल्या आणि आगामी विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या कशा लढायच्या या संदर्भात जी आहे ती चर्चा झाली आणि त्यानंतर संपूर्ण तिकडचं काम आटपून जेव्हा अमित शहा दिल्लीला परतत होते त्यावेळेला मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि गृह केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यामध्ये जी आहे ती बैठक झाली आणि या बैठकीमध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. परंतु यावेळेला राज्यामध्ये तुम्ही बिहार पॅटर्न राबवा आणि जेव्हा विधानसभा निवडणुका होतील त्यानंतर माझं नाव मुख्यमंत्री म्हणून घोषित करा असा प्रस्ताव अजित पवार यांनी अमित शहा यांच्यासमोर ठेवल्याचं सांगितलं जात आहे. तसंच विधानसभा निवडणुकीसाठी भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांनी ज्या काही जागांवर दावा ठोकलेला आहे त्या जागांसंदर्भात देखील या संपूर्ण जी काही बैठक झाली त्यामध्ये चर्चा झाल्याचं सांगितलं जात आहे. अमित शहा हे दोन दिवस मुंबईच्या दौऱ्यावर होते. यावेळेला त्यांनी सागर बंगल्यावर जाऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. तसंच भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार यांच्याही घरी ते गेलेले होते. त्यानंतर त्यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलेलं होतं आणि सह्याद्री अतिथीगृहावर त्या त्या या संपूर्ण कार्यक्रमानंतर सह्याद्री अतिथीगृहावर भाजपाच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये सुद्धा विधानसभा निवडणूक कशी लढायची आहे, भाजपाच्या नेत्यांची काय त्याच्यामध्ये काम असणार आहेत, भाजपाच्या नेत्यांनी कधी कुठे आणि कशा बैठका घ्याव्यात, विधानसभा निवडणुकीला कसं सामोरं जावं, लोकसभेमध्ये जो काही पराभव झाला, जो काही झटका आपल्याला बसला तोच फटका आता आपल्याला विधानसभेमध्ये बसू नये यासाठी काय कामगिरी करावी या संपूर्ण संदर्भातल्या रणनीती आखण्यात आल्या. इतकंही सांगितलं जातंय की विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपाची पडद्यामागे चर्चा सुरू आहे आणि पडद्यामागे जी काही कामं भाजपाची सुरू आहेत त्यामध्ये जवळपास पन्नास टक्के उमेदवार जे आहेत ते भाजपानं आधीच निश्चित केलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी भाजपा या विधानसभा निवडणुकांमध्ये फ्रंट फूटवर असल्याचं दिसून येत आहे. जो ज्या काही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत त्यासाठी कोण म्हणजे महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, भाजपा आहे आणि या तिघांना कशी जागा वाटप होणार या संदर्भात चर्चा झालेली आहे. मागचे दहा ते बारा दिवस एकनाथ मुख्यमंत्री Eknath Shinde असतील, अजित पवार असतील आणि अमित शहा या तिघांमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी कसं जागा वाटप व्हायला हवं, कोणी कोणत्या जागांवर कोणाला किती जागा मिळणार या संदर्भात चर्चा सुरू आहे, अशीही माहिती समोर आलेली आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी ज्या काही विधानसभेच्या जागा आहेत त्यातल्या एकशे पन्नास जागा लढण्यासाठी भाजपाने मात्र दावा ठोकलेला आहे. त्यामुळे उर्वरित ज्या जागा आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अजित पवार आणि उरलेल्या जागा शिवसेना म्हणजेच Eknath Shinde यांना मिळणार असल्याचं बोललं जातंय. परंतु अजित पवार यांनी आमच्याकडे चाळीस आमदार आहेत आणि त्या चाळीस जागांवरचा आपण दावा सोडणार नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. तसंच अन्य अन्यत्र ज्या काही जागा आहेत त्या सुद्धा आम्हाला हव्यात अशा प्रकारचा दावा अजित पवारांनी केलेला आहे. जवळपास सत्तर जागांवर या बैठकीदरम्यान बोललं गेलं, जी काही चर्चा आहे ती झाल्याचं सांगितलं जात आहे. इतकंच नाही तर महाविकास आघाडीमध्ये जेव्हा आम्ही होतो तेव्हा ज्या काही दहा ते बारा जागा काँग्रेसकडे गेलेल्या होत्या, काँग्रेससाठी काँग्रेसच्या वाट्याला होत्या, त्या सुद्धा जागा आम्हाला दिल्या जाव्यात अशा प्रकारची मागणी जी आहे ती अजित पवारांनी अमित शहा समोर ठेवल्याचं सांगितलं जात आहे. आणि त्यामुळे कुठेतरी ही तर एक मागणी झालीच, परंतु दुसरी मागणी जी त्यांनी जो काही प्रस्ताव जो त्यांनी मांडलेला आहे तो असा आहे की मला मुख्यमंत्री पद जे आहे ते विधानसभा निवडणुकीनंतर घोषित करा, बिहार पॅटर्न महाराष्ट्रामध्ये राबवा अशा प्रकारचा प्रस्ताव त्यांनी ठेवला आहे. आणि या प्रस्तावानंतर कुठेतरी राज्याच्या राजकारणात खळबळ उडालेली आहे. राज, जे अजित पवार आहेत त्यांच्या मनातली ही जी भावना आहे, ही जी काही इच्छा आहे ती कधीही लपलेली नाहीये. त्यांनी नेहमीच हे स्पष्टपणे सांगितलेले आहे की मला मुख्यमंत्री व्हायचं आहे, त्यासाठीच कुठेतरी त्यांनी आपल्या काकांची साथ सोडून ते महायुतीमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीनंतर नेमकं राज्यात काय होतं, मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होतं, राज्यात कोणाचं सरकार येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.